नमस्कार, मी बिराप्पा मधुकर मोठे. माझं गाव तनाळी, तालुका पंढरपूर. आज 252 पंढरपूर मंगळवेढा विधानसभेच्या निवडणुकीसाठी मी OBC बहुजन आघाडीच्या माध्यमातून त्या ठिकाणी उमेदवार म्हणून उभा आहे. आज या ठिकाणी हुलजंती भागामध्ये आज या ठिकाणी कॉर्नर सभेच्या प्रसंगी या ठिकाणी महालिंगरायाचा आशीर्वाद घेऊन या ठिकाणी मी या ठिकाणी सभा केली आहे. या ठिकाणी आपण जर बघितलं, या प्रस्थापित लोकांनी या चंग माजवला आहे. या ठिकाणी माझ्या समोरचं उमेदवार जर बघितलं तर हे कोट्याधीश उमेदवार आहेत, पण मी एक धनगर समाजामध्ये एक मेंढपाळाच्या पोटी जन्माला आलेलो आहे. माझ्याकडे पैसा नाही, परंतु या ठिकाणी मी सर्वसामान्याच्या या न्याय हक्कासाठी मी काम करणारा माणूस आहे, सरकारी योजना मिळवून देणारा माणूस आहे. मग त्या ठिकाणी तहसील कार्यालयामधलं काम असू द्या, पंचायत समितीमधलं कार्य असू द्या, तुमचं जिल्हा परिषदेमधलं काम असू द्या, त्या ठिकाणी मी प्रामाणिकपणे काम करण्याचा प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी स्पर्धा परीक्षा जी मुलं करते ती त्या स्पर्धा परीक्षेच्या मुलांसाठी या ठिकाणी मंगळवेढामध्ये असं मोठ्या प्रमाणात माझं वाचनालय करण्याचा निर्धार आहे. त्याच धर्तीवर पंढरपूरलासुद्धा एक वाचनालय तयार करण्याचा निर्धार आहे. त्या वाचनालयाचा उद्देश एकच आहे की माझ्या सर्वसामान्य कुटुंबातली पोरं पुण्या मुंबईला औरंगाबादला जाऊन शिकण्यापेक्षा माझ्या पंढरपुरामध्ये, माझ्या मंगळवेढ्यामध्ये त्या ठिकाणी शिकली पाहिजे. या ठिकाणी महालिंगरायाच्या साक्षीनं मी या ठिकाणी मी एक शिष्य, या ठिकाणी भक्त म्हणून सांगतो, मी कधीही खोटं बोलणार नाही, कधीही मी लोकांशी कधी चुकीचं वागणार नाही. या ठिकाणी मी एकच सांगतो, माझं 17 नंबरला किटली हे चिन्ह आहे. एकदा गरिबाच्या पोराला तुम्ही निवडून देऊन बघा, या मतदारसंघाचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. पाण्याचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी आरोग्याचा प्रश्न असेल, त्या ठिकाणी शिक्षणाचा प्रश्न असेल, त्या प्रश्नाला मी वाचा फोडण्याचा त्या ठिकाणी सतत प्रयत्न करेन. आणि मला या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघामध्ये जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं आणि मतदानरूपी आशीर्वाद माझ्यासमोर जे उमेदवार आहेत त्यांना मतदान न करता एका गरिबाच्या पोराला मतदान करावं. कारण त्यांनी काय केले, गरिबांनी निवडणूक लढवूच नये या पद्धतीने त्यांनी सिस्टम तयार केलेली आहे. म्हणून मी नम्र आवाहन करतो, तुमच्या गरिबाच्या प्रश्नासाठी तुमच्या मांडीला मांडी लावून बसणारा मी एकमेव उमेदवार आहे. मला मतदानरूपी आशीर्वाद द्या, किटली या चिन्हासमोरील बटन दाबा आणि बिराप्पा मधुकर मोठे मला तुम्ही निवडून द्या, एवढीच मी विनंती करतो. जय अहिल्या, जय भीम.